नमस्कार मंडळी, सध्याच्या राजकारणात जर सर्वात जास्त कोंडी ही कोणाची झाली असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांची. या राजकारणात शरद पवार यांचं स्थान काय असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे आणि त्यातूनच शरद पवार यांची झालेली कोंडी ही समोर येते. आज विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला इतक्याही जागा मिळाल्या नाहीयेत की त्यामुळे ते महाराष्ट्राच्या राजकारणात आपला इम्पॅक्ट प्रस्थापित करतील. अर्थात लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला चांगल्या जागा मिळाल्या, पण ती निवडणूक संपली आणि त्यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र शरद पवार गट हा काहीसा मागे पडला आणि त्यामुळे शरद पवार यांचं राज्यातल्या राजकारणातील स्थान काय असा प्रश्न सातत्याने उपस्थित झाला. शरद पवार यांचं अस्तित्व आता सभा संमेलनापुरतंच मर्यादित राहिलं आहे का असाही प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार हे आपल्याला फक्त सभा संमेलनांमध्ये दिसलेले आहेत. राज्यात विरोधी पक्ष म्हणून त्यांचा एक पक्ष आहे, पण त्या पक्षालाही सध्या सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा अन्य घडामोडींमध्ये फारसं स्थान मिळालेलं नाही हे आपण स्पष्टपणे बघतोय. त्यातही शरद पवार गटातले आमदार खासदार हे अजित पवार गटात येतील असं सातत्याने म्हटलं जात आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्नही सुरू आहेत. अशा वेळेस पवार साहेब नेमकं काय करतायत हा प्रश्न अधिक महत्वाचा आहे. मंडळी, आता विधानसभा निवडणूक संपलेली आहे, लोकसभा निवडणूक संपलेली आहे, साडेचार व चार साडेचार वर्ष पुढच्या निवडणुका नाही आहेत. आता ज्या निवडणुका आहेत त्या महापालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका हे काही पवारांचं क्षेत्र नाहीये. पवार राजकारण करतात ते अर्थातच लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर त्यांचं राजकारण असतं. त्यांचं राजकारण हे महापालिका निवडणूक, ग्रामपंचायत निवडणुकीच्या स्तरावर नसतं आणि त्यामुळे आता पवार नेमके पुढची चार वर्ष काय करणार आहेत असा प्रश्न आज प्रत्येकाला पडलेला आहे.
पवार हे राजकारणाशिवाय राहू शकत नाही. ते नेहमीच राजकारण करत असतात, त्यांच्या रक्तातच राजकारण भिनलेलं आहे. आणि अशा वेळेस आज महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांचं स्थान काय असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा पवारांनाही कळतं की आज आपलं स्थान हे महाराष्ट्राच्या राजकारणात नगण्य झालेलं आहे. आपल्याला कोणी विचारत नाहीये आणि का विचारत नाही तर त्याचा प्रश्न इतकाच आहे की आज महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांचे अपेक्षित असे आमदार नाहीयेत आणि जे काही आमदार आहेत ते आमदार सत्ताधारी पक्षावर अंकुश बा लावण्यासाठी पुरेसे नाहीयेत. एक जितेंद्र आव्हाड कुठेतरी मध्ये दिसत असतात, पण ते जितेंद्र आव्हाडही अनंत करमुसे प्रकरणात कुठेतरी बॅकफुटला आहेत, अडकलेले आहेत आणि आज ना उद्या त्या प्रकरणाचा निकाल लागणार आहे आणि जितेंद्र आव्हाड देखील तुरुंगात जाऊ शकतात आणि मग पवारांच्या आमदारांचं अस्तित्व काय हा प्रश्न आहे मित्रांनो. सध्या महाराष्ट्रात इतके प्रश्न आहेत आणि विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षां पक्षाला धारेवर धरत आहे. अशा वेळेस पवारांच्या आमदारांचं अस्तित्व कुठे दिसतंय का? रोहित पवार त्या दिवशी बोलले पण ते त्यांच्या अंगलटी आलं. इतकी पवारांच्या पक्षातल्या आमदारांची उपस्थिती ही विधानसभेत नगण्य झालेली आणि त्याही पेक्षा पवारांना आजच्या घडीला कोणतंही राजकारण करता येत नाहीये आणि ही बाब सगळ्यात मोठी आहे. पवार हे कुठेतरी काड्या घातल्याशिवाय शांत बसत नाही, पण आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की नेमक्या काड्या कुठे करायच्या हे पवारांनाही कळेनासं झालेलं आहे आणि त्यामुळे पवार हे सध्या शांत आहेत. मध्यंतरी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर पवारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे हा पुरस्कार दिला आणि त्यावरून गदारोळ झाला. पुन्हा पवार कुठेतरी लाईमलाईटमध्ये आले. पण मी जे म्हणालो की पवार हे सभा संमेलनापुरती मर्यादित झाले आहेत, त्याचंच ते एक उदाहरण होतं. कारण त्या संमेलनाच्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने दिला गेलेला पुरस्कार आणि त्यातून पवारांचं राजकारण यामुळे पवार पुन्हा लाईमलाईटमध्ये आले. शिंदे यांचा सत्कार केल्यामुळे उद्धव ठाकरे आणि अर्थातच संजय राऊत हे नाराज झाले आणि त्यांनी पवारांना खरीखोटी सुनावली. त्यानंतर पवार म्हणाले की हे काय बोलताय तुम्ही, महाराष्ट्रात कोणी कोणासोबत जाऊ नये का, हे पवार यांनी सांगितलं. पण पवारांनाही कळतंय की आता आपलं स्थान हे काय आहे.
एक काळ असा होता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कुठं जरी झालं तरीही पवारांचं नाव पुढे यायचं, ते पवारांची रणनीती असं म्हटलं जायचं. आज तेवढंही शिल्लक राहिलेलं नाहीये आणि इथे पवार हे काहीसे कोंडलेल्या अवस्थेत गेलेले आहेत का असा प्रश्न येतो. आणि त्यामुळे आज जो महत्वाचा प्रश्न जो उपस्थित होतोय तो हा आहे की पवारांना खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात आता स्थान राहिलेलं आहे का? आगामी लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी, म्हणजे चार साडेचार वर्षांपर्यंत तरी पवारांचं महाराष्ट्रातल्या राजकारणातील स्थान काय असणार आहे? हे स्थान पवारांसाठी खरंच मोठं असणार आहे की ते नगण्य असणार आहे, हे महत्वाचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.